ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्तपिशाचवेषाय महायोगिने अवधूताय अनसूयानंदवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आं असाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय प्रौं असाध्याकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सोहो सर्वमनःशोभनाय श्रीं महासम्पत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपत्यप्रदाय द्रां चिरञ्जीविने वषट् वशीकुरु वशीकुरु वौषडाकर्षयाकर्षय हुं विद्वेषय विद्वेषय फट् उच्चाटय उच्चाटय ठ ठ स्तंभय स्तंभय खे खे मारय मारय नमः संपन्नय संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र परयंत्र परतंत्राणि छिंदी छिंदी ग्रहान् निवारय निवारय व्याधीन् विनाशय विनाशय दुःखं हर हर दारिद्र्यं विद्रावय विद्रावय देहं पोषय पोषय चित्तं तोषय तोषय सर्वमंत्रस्वरूपाय सर्वयंत्रस्वरूपाय सर्वतंत्रस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा.
दत्तमाला मंत्राचे महत्त्व, फायदे आणि बाधामुक्ती. दत्तमाला मंत्र हा दत्तभक्तांसाठी अत्यंत शक्तिदायी आणि पवित्र असा मंत्र मानला जातो. या मंत्राच्या जपामुळे मन, शरीर आणि आत्म्यावर सकारात्मक परिणाम होतात. सर्वप्रथम हा मंत्र मनाला शांत करून एकाग्रता वाढवतो, ज्यामुळे दैनंदिन जीवनातील तणाव आणि चिंता दूर होण्यास मदत होते. श्रद्धा आणि भक्ती दृढ करण्यासाठी दत्तमाला मंत्र जप हा अत्यंत प्रभावी साधन मानला जातो. दत्तगुरूंचे कृपाशीर्वाद मिळवण्याचा हा एक सोपा आणि सुंदर मार्ग आहे. या मंत्राच्या जपामुळे नकारात्मक ऊर्जा, वाईट ग्रहदोष, नजरदोष आणि अदृश्य अडथळे दूर होण्यास सुरुवात होते. दत्तमाला मंत्रात दत्तगुरूंची त्रिगुणात्मक शक्ती ब्रह्मा, विष्णू, महेश सामावलेली असल्यामुळे हा मंत्र जीवनातील बाधा, संकटे, आजारपण, आर्थिक अडचणी, मानसिक त्रास आणि अपयश दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. नियमितपणे श्रद्धेने जप केल्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि सकारात्मक कंपनांचा प्रभाव वाढतो. परिणामी व्यक्तीला अडथळ्यांतून मार्ग निघू लागतो, रखडलेली कामे पूर्ण होऊ लागतात आणि संकटातून सुटका मिळते. दत्तमाला मंत्र मानसिक आणि भावनिक संतुलन राखण्यासही मोठी मदत करतो. मनातील भीती, असुरक्षितता, नैराश्य आणि नकारात्मक विचार कमी होतात. सतत जप केल्यास अंतर्मनाची शक्ती, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक प्रगती वाढते. त्यामुळे व्यक्ती जीवनातील कठीण परिस्थितीला धैर्याने सामोरे जाऊ शकते.
या मंत्राच्या जपामुळे घरातील वातावरण अधिक शांत, पवित्र आणि आनंददायी राहते. कुटुंबात प्रेम, सौहार्द आणि समाधान टिकून राहते. भक्ताला दत्तगुरूंची अदृश्य सुरक्षा कवच प्राप्त होते असेही मानले जाते. अशा प्रकारे दत्तमाला मंत्र हा केवळ धार्मिक उपासना नसून मानसिक, आध्यात्मिक आणि जीवनातील बाधा दूर करणारी अतिशय प्रभावी साधना आहे. नियमित श्रद्धेने जप केल्यास जीवन अधिक संतुलित, शांत, सुरक्षित आणि समाधानी होऊ शकते.